सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याकडे लसूण हे दोन पद्धतीने लागवड केली जाते. एक वाफ्या पद्धतीने लसणाची लागवड व दुसरी सरीवरंबा पद्धतीने लसणाची लागवड. मोठ्या प्रमाणात जर आपल्याला लागवड करायची असेल तसेच मोठ्या प्रमाणात उत्पादन पाहायचे असेल तर आपण सरीवरंबा पद्धतीने या ठिकाणी लसणाची लागवड करून उत्पादन घेत असतो. परंतु जेव्हा आपण एखाद्या घराकरता किंवा पर्टिक्युलर आपल्या स्वतःकरता जर लसणाची लागवड केली जात केली असेल तर ती वाफे पद्धतीने लसणाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. ती लागवड केल्यानंतर त्याचं अंकुरण व्यवस्थित होणे आवश्यक आहे. योग्य अंतरावर हे रोपं जे आहेत लसणाचे छोटे छोटे आकाराची ते निघणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याला खुली हवा तसेच जो गाठा तयार होईल तो योग्य प्रमाणात या ठिकाणी तयार होईल. अशा पद्धतीने आपण त्याची लागवड करावी व योग्य अंतराने त्याला पाणी व खताच्या मात्रा ज्या आहेत त्या द्याव्यात, जेणेकरून व्यवस्थित त्याची वाढ होऊन आपल्याला योग्य उत्पादन या ठिकाणी भेटू शकेल. त्याचे अंकुरण व्यवस्थित होणे यासाठी आवश्यक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे.